हल्ली आपण पाहत असतो पती पत्नी और वो अशा प्रकारची म्हणजेच लव्ह ट्रँगल प्रकरणाची ही जी काही सध्या राज्यभरात चर्चा सुरू आहे. असंच एक प्रकरण सध्या उघडकीस आलेलं आहे पिंपरी चिंचवडमध्ये. पिंपरी चिंचवडमध्ये एका महिलेनं तिच्या पतीच्या प्रेयसीचं अपहरण केलं आणि तिला बेदम मारहाण सुद्धा केली. पुढे नेमकं काय घडलं या रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात.
एक सव्वीस वर्षांची तरुणी अस्ताव्यस्त अवस्थेत तिला हिंजवडी पोलीस ठाण्यात आणलं. घाबरलेल्या अवस्थेत तिनं पोलिसांकडे मदतीची याचना केली. तरुणीला पाहिल्यानंतर तिला मारहाण झाल्याचा अंदाज पोलिसांना आला. पोलिसांनी तरुणीची विचारपूस केली, नेमकं काय घडलं ते विचारलं आणि तेव्हा तरुणीनं आपलं अपहरण करून आपल्याला मारहाण झाल्याचं सांगितलं. आणि हे अपहरण करणारी माणसं कोण होती, तर या तरुणीच्या प्रियकराची पत्नी, आई आणि भाऊ.
आपल्या पतीचं अनैतिक संबंध आहेत आणि जिच्याशी अनैतिक संबंध आहेत, जिच्यावर डाऊट आहे, तिला किडनॅप केलेलं होतं भाव आणि आईच्या मदतीने आणि त्यानुसार हिंजवडीला गुन्हा दाखल आहे. सदर याच्यात सखोल चौकशी केली असता सखोल चौकशी केली असता आपल्या पतीच्या इतर मुलीशी असणाऱ्या संबंधासंदर्भात चौकशी केल्यानंतर तिनं अशा प्रकारे कृत्य केलेलं आहे आणि त्यानुसार किडनॅपिंगचा गुन्हा दाखल आहे.
पती पत्नी आणि वो असा हा प्रेमाचा ट्रायंगल. गेल्या दोन वर्षांपासून आरोपी महिलेच्या पतीचे या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. दोघंही एकाच कंपनीत काम करायचे. पण हे प्रकरण पत्नीपर्यंत पोहोचल्यानंतर तरुणीला दुसऱ्या कंपनीत नोकरी लावून दिली. तरुणी आणि आरोपी महिलेचा पती आता निर्धास्त झालेले. दोघंही लपून छपून एकमेकांना भेटत राहिले. याची कुणकुण महिलेला लागली आणि तिचं पतीसोबत जोरदार भांडण झालं.
पती ऐकायला तयार नव्हता आणि तो त्या तरुणीला सुद्धा सोडत नव्हता. यामुळे पत्नीच्या रागाचा पारा चढला आणि या पत्नीनं पतीच्या प्रेयसीला धडा शिकवायचं ठरवलं. तिने आपल्या आईला आणि भावाला सोबत घेतलं आणि ती तरुणी ज्या ठिकाणी काम करते त्या ठिकाणी पोहोचले आणि मग त्या तरुणीची माहिती काढली आणि चार चाकीमधून या तरुणीचं अपहरण सुद्धा केलं.
महिलेनं तरुणीला फोन केला, तुमचं पार्सल आलंय असं सांगितलं. तरुणी कंपनीतनं बाहेर आल्यानंतर तिला गाडीत ओढलं. पत्नीने, तिच्या आईने आणि भावाने तरुणीला मारहाण केली. आरोपी महिलेनं तरुणीला माझ्या पतीसोबत पुन्हा दिसल्यास बघून घेईन असं धमकावलं.
एक फोर व्हीलरचा वापर केलेला आहे भावा भाऊ आणि आईच्या मदतीनं आणि डिलिव्हरी बॉय याला एक डिलिव्हरी आलेली आहे संबंधित मुलीचा मोबाईल नंबर देऊन आणि ते डिलिव्हरी घेण्यासाठी म्हणून ते ऑफिसच्या बाहेर आले असता तिला गाडीमधून किडनॅप केलेलं होतं.
त्याप्रमाणे हिंजवडी त्याप्रमाणे हिंजवडी पोलीस तपास करत आहेत.
हिंजवडी पोलिसांनी आरोपी महिला, तिची आई आणि भावाविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात दोन्ही पक्षांनी समजुतीनं वाद मिटवण्याचा निर्णय घेतलाय. पण पतीला प्रेयसीपासनं दूर करण्यासाठी महिलेनं जे पाऊल उचललं तो पिंपरी चिंचवडकरांच्या चर्चेचा विषय ठरला.
आपल्या विवाहित जीवनापासून या प्रेयसीला दूर ठेवण्यासाठी या पतीने केलेले प्रयत्न आता चर्चेत आहेत. असं असलं तरी हा एक गुन्हा आहे आणि या गुन्ह्याप्रकरणी आता तक्रारदार तरुणीनं हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि पत्नी, सासू आणि तिच्या भावाच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालाय. या तिघांना समज दिली, मात्र असं असलं तरी या संपूर्ण प्रकरणाची आता चांगली चर्चा होऊ लागली. Suraj Kasbe, N D T V Marathi, Hinjawadi.